आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. आता आपल्यासोबत आहेत सांगोल्यातले एक सामाजिक कार्यकर्ते प्रफुल्ल भैया कदम. प्रफुल्ल भैया कदम हे सांगोल्यामध्ये येत्या 6 नोव्हेंबरला एक आगळंवेगळं आंदोलन करणार आहेत. मंडळी, महाराष्ट्रामध्ये शिवराळ भाषा, जातीय द्वेष आणि इतर सर्व पद्धतीनं सामाजिक आणि सार्वजनिक वातावरण दूषित होताना दिसतंय. तर ह्या सर्वाला आचारसंहिता लागू करावी, महाराष्ट्रामध्ये एक चांगलं वातावरण राहावं, सुसंस्कृत महाराष्ट्राची जी परंपरा आहे ती अबाधित राहावी, हा त्यांचा आग्रह आहे. आणि याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी आणि महाराष्ट्र सरकारनं ही आचारसंहिता लागू करावी या मागणीसाठी ते सांगोल्यामध्ये आंदोलन करतायत. भैयासाहेब नमस्ते, आपलं स्वागत आहे. नेमकं काय आंदोलनाची रूपरेषा काय, भूमिका काय आणि हेतू काय नेमका?
आता येणाऱ्या 6 नोव्हेंबरला गुरुवारी मी सांगोल्याच्या तहसील कार्यालयासमोर एक दिवसाचं महाराष्ट्र उपोषण करतोय.
बरं.
यामध्ये महत्त्वाचं प्रामुख्यानं मी 14 मागण्या जे महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या आणि अभ्यासपूर्ण आहेत त्याच्यासाठी त्या ठिकाणी उपोषण करतोय. महत्त्वाची मागणी काय आहे त्यामध्ये प्रामुख्यानं की महाराष्ट्रात जे शिवीगाळ चालू आहे, जे असभ्य वर्तन चालू आहे आणि हा जो जाती द्वेष वाढलेला आहे याच्या संदर्भामध्ये सर्व पक्षासाठी, सर्व जाती धर्मासाठी महाराष्ट्र शासनाने एक आचारसंहिता तयार करावी ही त्यातली एक प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर आता जो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येतो, शासन आणि आंदोलन करते जे वेगळ्या जाती धर्माचे कुणाचे असतील त्यांचा सुसंवाद नसल्यामुळे फार मोठा प्रॉब्लेम यायला आहे. तर माझं त्यामध्ये आग्रह असा आहे की तुम्ही सगळ्यासाठी एक सुसंवादाची कार्यपद्धती निश्चित करा आणि पहिल्या टप्प्यात त्यांना बंधनकारक करा. म्हणजे शासन इकडं जातं आहे का तिकडं जातं आहे का आंदोलन करते इकडे येतात असलं काही ठेवू नका.
अच्छा, हां.
तुम्ही एक फ्रेम तयार करा आणि त्या फ्रेममधूनच आंदोलन करत्याला येऊ द्या, म्हणजे बाकीचे वाद निर्माण होणार नाहीत. त्याचबरोबर आज महाराष्ट्रामध्ये अधिकारी कर्मचारी जनतेला नीट बोलत नाही, तर त्यांनी नीट बोललं पाहिजे, त्यांना एक डिसिप्लिन दिली पाहिजे. यासाठी एक स्पष्ट आदेश महाराष्ट्र शासनानं काढला पाहिजे. कारण का आज सगळे पुढारी पैसे खायच्या मागे लागलेले आहेत.
तुम्ही म्हटलं ते बरोबर आहे सर, पण महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये राजकीय व्यक्ती जे आहेत, तर राजकीय व्यक्तीकडनं माध्यमांच्या फोकसमध्ये येण्यासाठी अशी प्रक्षोभक भाषा वापरली जाते, खालच्या स्तराची भाषा वापरली जाते. तर नेमकं माणसांचे स्वभाव तसे आहेत का लोकांचं लक्ष आकर्षित करून घेण्यासाठी या गोष्टी करतात? नेमकं तुमचं ॲनालिसिस काय आहे या संदर्भात?
नाही, यामध्ये अनेक गोष्टी आहेत. एक म्हणजे महत्त्वाचा मुख्य जो प्रश्न आहे जनतेचा, त्याच्याकडं डायव्हर्जन मिळतं आहे, त्यामुळं पॉलिसीमधले शासनामधल्या लोकांना एक रिलीफ मिळते की आपण काही इकडं करू दे तिकडे जनतेचा गोंधळ चालू आहे. हे एक फार मोठं लपलेलं त्यामधलं उद्देश आहे त्यामधला. आणि दुसरा उद्देश असा दिसतोय की उगाच स्टंट केलं, काय न करण्यापेक्षा स्टंट केले की पब्लिसिटी मिळते आणि पब्लिसिटी मिळाली की आपल्याला क्रेडिट चांगलं मिळतं, जनतेमध्ये चर्चेत राहतो, हे एक चांगला वेगळा चुकीचा प्रवाद आता निर्माण झाला आणि ही टेंडन्सी जनतेनंच क्रिएट केलेली टेंडन्सी.
अगदी बरोबर आहे. भाईसाहेब, तुम्ही सांगोल्याचे दिवंगत आमदार भाई गणपतराव देशमुख यांच्यासोबत अनेक वर्ष काम केले, म्हणजे तुम्हाला अनेक वर्षांचा त्यांचा सहवास लाभलेला आहे. भाई गणपतराव देशमुख यांना राजकारणातलं भीष्म पितामह म्हटलं जातं. सुसंस्कृत राजकारणासाठी, व्यक्तिमत्वासाठी त्यांचं आजही नाव घेतलं जातं. तर भाई गणपतराव देशमुख यांच्यासोबतचा तो काळ, म्हणजे त्या काळातलं राजकारण आणि आत्ताची जी एकूण परिस्थिती आहे, तर याच्याकडे कसं पाहताय तुम्ही?
आदरणीय गणपतरावजी देशमुख साहेबांच्या बरोबर मी म्हणजे अक्षरशः निवडणुकीच्या प्रत्येक निवडणुकीच्या प्रचारापासून ते विधिमंडळाच्या कामकाजामध्ये प्रत्येक ठिकाणी मी त्यांच्याबरोबर फिरलेलो आहे. आणि सगळ्यात तुम्हाला आश्चर्य वाटेल की हे म्हणजे तुम्हाला खरं वाटणार नाही की आदरणीय गणपतराव देशमुखांनी विरोधकाला सोडून द्या, साध्या शिपायाला सुद्धा कधी अपशब्द वापरलेला नाही.
म्हणजे आरेतुरेची भाषा कधी नव्हती, लहान मुलांनाही अगदी ते हां
अरे तुरेची भाषा नाही, म्हणजे सुदगिरणी शिपाई असो, कर्मचारी असो, अधिकारी असो, त्यांना संविधानिक पद आणि 50 वर्षाचं एवढं स्ट्रॉंग राजकारण केलेल्या माणसाला जर कधी अपशब्द बोलायची गरज नसेल तर तो आदर्श नवीन पिढीनं आता घेणं गरजेचं आहे की हे फालतूगिरी जी चालू आहे हे थांबवली पाहिजे आणि चांगल्या कामावर फोकस केला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे सर,
हे राजकारणामध्ये तुम्ही काही कौशल्य करा, डावपेच करा, पण हे जे थातुरमातुरपणा चालला हे थांबला पाहिजे.
अगदी बरोबर आहे सर. अलीकडच्या काळात जसं राजकीय लोक ज्या पद्धतीनं वागतायत, बोलतायत, प्रकाश झोतात येतात, त्या पद्धतीनं सार्वजनिक ठिकाणी अधिकारी असतील किंवा इतर सार्वजनिक व्यक्ती ज्या संविधानिक पदावर नाही आहेत, तर त्यांच्याकडून या गोष्टी होतात. आता स्पष्टच बोलायचं झालं तर सोशल मीडियावर आपण बघतो की अनेक असे काही फोन कॉल्स असतात, व्हिडिओ कॉल्स असतात किंवा असे काही व्हिडिओ शूट केलेले असतात, रील्स असतात, तर त्याच्यामध्ये प्रक्षोभक विधान केले जातात, शिवीगाळ केली जाते, या सगळ्या गोष्टी असतात. तर या गोष्टी कशा आपण नियंत्रणात आणू शकतो?
नाही, यामध्ये तुम्हाला एक गोष्ट म्हणजे महत्त्वाची काय की सोशल मीडिया हा ज्ञानासाठी आणि प्रबोधनासाठी खूप चांगलं माध्यम आहे, पण त्याचा गैरवापर केला जातोय, हे फार चुकीचं आहे.
बरोबर आहे, हो, बरोबर,
म्हणजे अनेक सोशल मीडियातून खूप चांगलं ज्ञान मिळते सध्या ह्या, पण ते प्रक्षोभक गोष्टींसाठी वा काही लोक वापरत आहेत, ह्याच्यावर नियंत्रण आणण्यासाठी तुम्हाला विशेष सांगतो, इतर देशामध्ये म्हणजे अगदी अमेरिकेमध्ये सुद्धा जे मीडियातल्या लोकांवर कारवाई केलेली उदाहरणं आहेत आणि म्हणजे चुकीचं डिस्क्ले म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीसाठी कारवाई केलेली आहे त्या.
बरोबर आहे. हम्म, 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 हम्म. अगदी अगदी बरोबर आहे, होय होय. हम्म. बरोबर आहे.
त्याचबरोबर राजकीय मंडळी जी आहेत, आज मी तुम्हाला उघड सांगतो की राजकीय पक्षांनीच आता आचारसंहिता घालण्याची गरज आहे की तू जर काही चुकीचं बोलायला लागला, असंवैधानिक बोलायला, तुझ्यावर कारवाई केली जाईल.
हम्म,
अशा कारवाई अनेक ठिकाणी राजकारणात झालेली आहे त्या.
हम्म,
ह्याचा स्तर आता सगळ्या पक्षांनी निश्चित केला पाहिजे. आणि मीडियापुरतं जर बोलायचं झालं, सोशल मीडिया जो तुम्ही जे म्हणता की त्याच्यावर सुद्धा एक आचारसंहिता निर्माण झाली पाहिजे, एक स्क्रीनिंग कमिटी तयार झाली पाहिजे, याचाही आग्रह मी या मागणीमध्ये केलेला आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे, हो. हम्म. नाही, खरं तर सोशल मीडियावर व्हायलन्स करणारा जो कंटेंट आहे, व्हिडिओ असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, तर ते त्यांची त्यांची स्वतःची एक सिस्टीम आहे, ते स्वतः डिलीट करतात.
हो हो,
पण ही शिवराळ भाषा जी आहे की ज्याच्यामध्ये शिवीगाळ, कारण शिवीगाळ हे व्हायलन्समध्ये येत नाही, बरोबर, मारहाणी व्हायलन्समध्ये येतं, म्हणजे हिंसेमध्ये येतं, परंतु शिवीगाळ येत नाही. तर याच्या संदर्भात स्वतंत्रपणे प्रयत्न करावा लागणार, कारण तो सरकारचा भाग नाही, तो जनतेचा कदाचित भाग असू शकतो. जनतेचा जर रेटा वाढला या सोशल मीडियाच्या कंपन्यांकडं, तर ह्या पद्धतीचा तो ते सुद्धा विचार करू शकतात. तर त्याबद्दल म्हणजे तुम्हाला काय वाटतंय?
नाही, मी यामध्ये एक मागणी अशी केलेली आहे की ज्यांचं काही कॉमन सेन्स जागृत आहे, ज्या मीडिया प्रमुखांचा, हेडचा किंवा जे काही व्यवस्थापकांचा, त्यांनी स्वतःच बसून समाजाच्या हितासाठी त्यांनीच एक पॉलिसी तयार केली पाहिजे.
बरं. अच्छा, हां. अच्छा.
आता तुम्ही बघताय की मीडियामध्ये आया भाई मग इतक्या घाणेरड्या शिव्या देतात आणि तेच रिपीटेड दाखवलं जातं.
अगदी अगदी बरोबर आहे. हो,
मग मला म्हणणं आहे की जे लोक मीडियात येऊन शिव्या देतात त्यांना बंदी तर किमान तुम्ही तिथं आणा, म्हणजे तुमच्या माध्यमातून त्यांना संधी मिळते असं एक चित्र दिसते त्यामध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. सर, शासकीय कार्यालयांमध्ये आज ही जे वरिष्ठ अधिकारी म्हणजे व कार्यालय आहेत, आपण सोशल मीडियावर पाहतो त्याचे व्हिडिओ, तर शासकीय अधिकाऱ्यांकडून कोणा सर्वसामान्य जनतेला चांगल्या पद्धतीची वागणूक मिळत नाही. म्हणजे ते कार्यालय स्वतःची जहागिरी असल्यासारख्या पद्धतीची भाषा वापरली जाते, वागणूकही त्या पद्धतीने दिली जाते.
मालकी असलं
मधल्या काळामध्ये काही गोष्टी तुम्ही माध्यमांमध्ये आपण बघितल्या असतील, वृत्तपत्रात किंवा TV चॅनलला, की अनेक महिलांना वेगळ्या पद्धतीनं त्यांच्याकडे मागणी करणं, अशा सुद्धा चुकीच्या गोष्टी अधिकाऱ्यांच्या ह्याच्यातनं झाल्यात. आता हे मागणी करणं, बाबा त्यांच्यावर आचारसंहिता व्हावी, हे बंद व्हावं, हे म्हणणं ठीक आहे, परंतु शासनानं स्वतःहून अशा पद्धतीचं काही प्रशिक्षण द्यावं का? कारण अधिकारी लोक सर्व्हिसमध्ये येण्यापूर्वी त्यांचा ट्रेनिंग असतं, प्रशिक्षण असतं, 15-20 दिवस राहतं ते, परंतु ज्यावेळेस ते प्रशासनात येतात, प्रत्यक्षात काम ज्यावेळेस ते चालू करतात, तर ह्या सगळ्या गोष्टी विसरल्या जातात. त्याच्यातून हे असभ्य वर्तन, लाचखोरी या सगळ्या 12 भानगडी त्यातनं चालू राहतात.
नाही. यामध्ये 14 मागण्यामध्ये एक मागणी मी खूप गांभीर्यानं केलेली आहे की काय झालं आहे की 21व्या शतकाचा जे उद्देश आहे, जे म्हणजे त्यामध्ये सगळ्यात म्हणजे आनंद, समाधान, शाश्वती, शाश्वत विकास, आरोग्याचं जतन करणं, हे जे 21व्या शतकाचा उद्देश आहे ह्याचा समावेश या प्रशासनात आता नाहीच, प्रशासनातून हे गायब झालेलं आहे.
बरं बरं. अच्छा, हां हां. बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून या लोकांना म्हणजे अधिकाऱ्यांच्या बाबतीत मी एक नवीन UPSCला लेटर लिहितोय की प्रशासन हाच एक शोषक वर्ग तयार झाला.
बरं. अच्छा, हां, बरोबर आहे.
हा, आणि म्हणून प्रशासनालाच कुठं नाही आता प्रशासन हा नवा शोषक वर्ग झाला आहे, त्याला कंट्रोल करण्यासाठी काहीतरी तुम्ही ठोस पावलं उचलली पाहिजे.
हो, पहिलं भांडवलदार करायचे, आता हे अधिकारी करतात.
They are सर्वंट, पण ते मालक असल्यासारखं वागतायत.
बरोबर आहे, हो.
त्यांचं काय झालं आहे तुम्हाला खरं सांगू, त्यांनी मूळ एक 2-3 नेत्यांच्या पाया चाटायचं आणि जनतेला त्रास द्यायचा ही त्यांची पॉलिसी आहे.
वागतात, हो हो. हां, अगदी अगदी बरोबर आहे.
म्हणजे अगदी इथल्या स्थानिक कर्मचाऱ्यापासून ते IAS अधिकारी, IPS अधिकारी, जनता म्हणजे ह्यांचे बटे काय असं त्यांचे भावना झाले.
बरोबर आहे, हो.
म्हणून यात मागणी आपली आहे की ह्या अधिकाऱ्यांनाच नवीन ट्रेनिंग दिलं पाहिजे, त्यांनाच काहीतरी एक वेगळं फॉर्म दिला पाहिजे.
बरोबर आहे,
आणि त्यांचं फक्त एक काय झालं की ठराविक अधिकाऱ्यांना धरायचं बिझनेस, ते एक बिझनेसमॅन झालेत आता नवीन.
बरोबर आहे. अच्छा, हां हां.
आणि तुम्हाला माहितीसाठी सांगतोय की भारतात आणि महाराष्ट्रात पुढाऱ्यानंतर सगळ्यात श्रीमंत, व्यापाऱ्यापेक्षा श्रीमंत आता अधिकारी व्हायला लागलेले आहेत.
अधिकारी आहेत, अधिकारी पगाराच्या बाबतीत, पैसे कमवण्याच्या बाबतीत, लाचखोरी या सगळ्या बाबतीत.
नाही नाही, पैसे कमवण्या बाबतीत जास्त. आणि बऱ्याच अधिकाऱ्यांची मुलं फॉरेनमध्ये, त्याचा खर्चच एवढा आहे की ते लगेच लक्षात भागणं शक्य नाही.
बरोबर आहे, हो. पगारातनं भागणं शक्य नाही, वरवरचं आपल्याला लक्षात येतं.
आणि ऑरोगन्सी खूप वाढली अधिकाऱ्यांची.
हां सर, आता हे जे आंदोलन आहे याची तयारी कुठवर आली, कशी तयारी सुरू आहे आणि कोण कोण नेते मंडळी याच्यामध्ये सहभागी होतात किंवा समाजातला कोणता कोणता घटक याच्यामध्ये समावेश होतोय?
आता ह्या आंदोलनाबद्दल अत्यंत महत्त्वाचं मी तुम्हाला सांगायचं म्हणजे की बरेच भजनी मंडळं मी त्या ठिकाणी बोलवलेली आहेत
क्या बात आहे, कारण ते संस्कार रुजवण्यामध्ये त्यांचा ग्रामीण भागात रोल आहे महत्त्वाचा.
आणि भजनी मंडळांचा विठ्ठल नामाचा गजर मोठा होणार आहे शासनाच्या नावानं.
क्या बात आहे, बरं बरं
मग तो फार महत्त्वाचा आहे की महाराष्ट्राचं लक्ष त्यामध्ये वेधणार आहे.
बरं.
यामध्ये अनेक संघटना नेते त्या ठिकाणी सहभागी होणार आहेत.
हं, हं.
शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी त्या ठिकाणी स्वतः येऊन पाठिंबा देणार आहेत.
बरं
वकील संघ प्रतिदेश वकील आसिम सरोदेजी त्या ठिकाणी येणार आहेत.
बरं
छत्रपती शाहू महाराज कदाचित उपोषण सोडण्यासाठी येतील, खासदार जे आहेत ते.
बरं बरं बरं
सरपंच संघटनेचे कराळे साहेब विदर्भातले ते त्या ठिकाणी येत आहेत.
बरं बरं
त्याचबरोबर रिटायर सेवा स्वातंत्र्य सैनिक आर्मी संघटनेचे मराळ साहेब आहेत, ते सगळी संघटना जी येणार आहे त्या ठिकाणी.
बरं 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 बरं.
अशा वेगवेगळ्या संघटना, अमोल कोल्हे साहेबांचाही त्या ठिकाणी प्रयत्न आहे.
हं, हं. अच्छा.
असं तालुक्यातले सगळेच येतील असं वाटतंय मला, येणं अपेक्षित.
तालुक्यातल्या लोकांचं काय? अच्छा, कारण येणं अपेक्षित आहे त्यामध्ये.
आणि मी तालुक्यातल्या जनतेला तुमच्या माध्यमातून विनंती करतो की सांगोला तालुक्याचा आवाज महाराष्ट्रात या निमित्तानं चालला आहे, यात आवाजामध्ये तुम्ही आवाज हा वाढवणं, ताकद देणं हे तालुक्याच्या जनतेचं कर्तव्य असं मला वाटतं.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे. हं, हं. सर, याच्यामध्ये ज्या 14 मागण्या तुम्ही केलेत तर थोडक्यात त्याचं काय आढावा सांगू शकाल का, कुठल्या कुठल्या मागण्या आहेत?
नाही, या 14 मागण्या मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि चीफ सेक्रेटरींना सादर केलेल्या आहेत.
हं, हं. बरं.
त्या 14 आळ्याचं मी ड्राफ्टिंग करून हे दिलेलं आहे त्यांना सगळं.
अच्छा, हां, अच्छा, हां.
त्यामध्ये एक गाभा असा आहे त्यामध्ये की मूळ गाभा आहे की तुम्ही ही जातीय द्वेषाचं जे काही वातावरण आहे त्याचं एक आचारसंहिता तयार करा.
हं, हं. अच्छा, हां.
त्यानंतर प्रसारमाध्यमांना थोडी शिस्त लावा.
हं. बरोबर आहे, हो.
आंदोलनाच्या कार्यपद्धती म्हणजे संवादाची कार्यपद्धती निश्चित करा.
हं, हं.
यामध्ये तुम्हाला एक सांगायचं राहिलं की मी सगळ्या जातीय संघटना, धार्मिक नेत्यांना एक आव्हान केले या 14 मागण्यामध्ये की तुम्ही एकमेकावर थातुरमातुर टीका करण्यापेक्षा भांडवल व्यवस्थापन आणि कौशल्य हे जे 21व्या शतकाचं मूळ आव्हान आहे त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या समाजासाठी काय तयारी केली हे डिक्लेअर करा असं मी त्यामध्ये म्हटलेलं आहे.
हं. हं, हं. हं. अगदी बरोबर आहे, हो. अगदी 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 बरोबर आहे, होय.
मी उगाच काहीतरी चाललेलं आहे हे अत्यंत चुकीचं आहे.
बरोबर.
ह्या ज्या सगळ्या मागण्या आहेत या मागण्याच्या माध्यमातून मला 14 मागण्यातून महाराष्ट्रात एक नवी राजकीय सांस्कृतिक जी काही राज चाललेला आहे, जी लोक आपली महाराष्ट्राची चांगली संस्कृती होती त्या संस्कृती जतन करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
अगदी.
म्हणजे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील, ND Patil असतील, नागनाथ अण्णा असतील, आदरणीय गणपतराव देशमुख साहेब असतील, अशा अनेक कल्चर्ड अँड लीडरशिप महाराष्ट्रानं, उद्धवराव पाटील असतील.
हं.
पण आज जे काही चित्र बघायला लागलो आहे ते महाराष्ट्राला लाजीराव, मी देशात फिरतोय, महाराष्ट्राची चर्चा अत्यंत निगेटिव्ह व्हायला लागलेली आहे आणि हा आवाज कोणीतरी उठवणं गरजेचं होतं, म्हणून मी महाराष्ट्रात हा पहिला आवाज उठवतो, हे पहिलं उपोषण करतोय.
हं. बरोबर आहे. बरोबर आहे. हो.
मी महाराष्ट्राला तुमच्या मीडियाच्या माध्यमातून, तालुक्याच्या लोकांना मी तुमच्या माध्यमातून सांगतोय की तुम्ही या उपोषणाला, एक दिवसाचं उपोषण आहे, उगाच ते उपोषणाचं 8-8 दिवस पाळायचं आणि त्यात काय म्हणजे हे करण्यापेक्षा शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे उपोषण आहे. आणि मी त्या सगळ्या या उपोषण सांगोला तहसील कार्यालयापुढं आहे 10 ते 5 कालावधीमध्ये आपण सगळ्यांनी यावं ह्या निमित्तानं आवाहन करतो.
हं. ओके, धन्यवाद. तर मंडळी, हे होते प्रफुल्ल कदम. महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांसह अलीकडच्या काळात भाई गणपतरावांपर्यंत एक सुसंस्कृत राजकारणांची, नेत्यांची परंपरा आहे आणि त्याच भाई गणपतराव देशमुख यांच्या सांगोला तालुक्यामध्ये हे सार्वजनिक आचारसंहितेचं किंवा भाषा कशी वापरावी सार्वजनिक ठिकाणी याबाबतचं एक चांगलं आंदोलन सांगोल्यामध्ये होतं आहे. त्याची सुरुवात सांगोल्यातून होते, हे याच्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर भैया कदम यांनी आमच्याशी संवाद साधला, आपलं मनापासून धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.